सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय बेकन दिन साजरा केला जातो, जो दिवसाच्या प्रत्येक जेवणात एक कुरकुरीत मांसाहारी पदार्थ फ्राय करा किंवा बेकन ब्राउनीज आणि बेकन फ्लेवर्ड फ्लॉस यासारख्या विचित्र आणि अद्भुत निर्मिती करून करून पहा अशासाठी हा दिवस साजरा केला जातो. आता आपण तीस डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. एकोणावीसशे सहा ऑल इंडिया मुस्लिम लीगची ढाका येथे ढाका येथे स्थापना. या घटनेतच भारताच्या फाळणीची बीजे रोवली गेली होती. एकोणावीसशे चोवीस एडविन हबलने आकाशगंगेखेरीज इतर दीर्घिकाही अस्तित्वात असल्याचे जाहीर केले. एकोणीसशे त्रेचाळीस सुभाषचंद्र बोस यांनी पोर्ट ब्लेअर येथे भारतीय स्वातंत्र्याचा झेंडा फडकविला. दोन हजार सहा इराकचे माजी राष्ट्रपती सद्दाम हुसेन यांना फाशी देण्यात आली. एकोणावीसशे सहा मुस्लिम लीगची स्थापना. आता आपण तीस डिसेंबरला घड जन्मलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. एकोणचाळीस रोमन सम्राट टायटस यांचा जन्म. अठराशे पासष्ट नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश लेखक लेखक रुडयार्ड किपलिंग यांचा जन्म. अठराशे एकोणऐंशी भारतीय तत्त्ववेत्ते व्यंकटरमण अय्यर तथा योगी रमण महर्षी यांचा जन्म. अठराशे सत्त्याऐंशी मुंबईचे पहिले गृहमंत्री डॉक्टर कन्हैयालाल मुन्शी यांचा जन्म. एकोणीसशे दोन भाषाशास्त्रज्ञ डॉक्टर रघुवीरा यांचा जन्म. एकोणावीसशे तेवीस भारतीय शैक्षणिक व राजकारणी प्रकाश केर शास्त्री यांचा जन्म. एकोणावीसशे चौतीस हबल स्पेस टेलिस्कोपचे सहनिर्माते जॉन एन बॉहॅबकल यांचा जन्म. आता आपण तीस डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे एक्क्याण्णव आयरिश रसायनशास्त्रज्ञ रॉबर्ट बॉईल यांचे निधन. एकोणावीसशे चव्वेचाळीस साहित्यातील नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक, नाटककार व संगीत समीक्षक रोमेरो लॉ यांचे निधन. एकोणावीसशे एकाहत्तर भारतीय भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर गांधीजी कार्यकर्ते आचार्य शंकरराव देव यांचे निधन. एकोणावीसशे ब्याऐंशी चित्रपट अभिनेते व दिग्दर्शक दत्ता उर्फ दादा धर्माधिकारी यांचे निधन. एकोणावीसशे सत्त्याऐंशी संगीतकार दत्ता नाईक उर्फ एन दत्ता यांचे निधन. एकोणावीसशे नव्वद भारतीय लेखक, कवी आणि समीक्षक रघुवीर सहाय यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय कवी, नाटककार आणि अनुवादक मंगेश पाडगावकर यांचे निधन. दोन हजार नऊ भारतीय अभिनेते विष्णुवर्धन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.